आणि विशेष बाब म्हणजे हे सर्व सेवेकरी स्वखर्चानं हे कामं करतात.
श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचा संजीवन समाधी सोहळा आणि कार्तिकी एकादशी यानिमित्त आळंदीच्या घाटांवर आता वारकऱ्यांची गर्दी होऊ लागली. आणि आळंदीच्या परिसरातच आम्हाला वारकरी पोशाखातील एक असा समूह घाट परिसर स्वच्छ करण्याचे काम करताना दिसला, म्हणून आम्ही कुतूहलाने त्यांची विचारपूस केली.
मी दिनकर एकनाथ टेमक, मुक्काम पोस्ट करजगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
हो हो का?
हो.
सर्वजण तिकडलेच आहे?
हो सर, आमच्या श्री क्षेत्र देवगड संस्थांच्या आधिपत्याखाली आम्ही जवळपास 7 गावाचे लोक आहेत.
हां हां
याच्यातून आमच्या एकूण मंडळाची संख्या 270 आहे.
हां
परंतु आमचे गुरुवारी बाबाजी भास्करगिरी महाराज यांच्या परवानगीने आम्ही आज 118 लोक, महिला आणि पुरुष, माऊलीच्या 750व्या संजीवन समाधी सोहळ्याची पूर्वतयारी म्हणून भाविकांच्या स्वागतासाठी संपूर्ण आळंदी नगरी स्वच्छता व्हावी या उद्देशाने मी आज कालपासून इथं आलेलो आहे.
हां हां हां. अरे वा, म्हणजे असं तुम्ही बाकी जागी पण करत असता का बाकी सणांना?
हो, आम्हाला आमचे गुरुवर्य ज्या ज्या ठिकाणी पाठवतील, आता तसं आमचा हा उपक्रम 2016 पासून चालू आहे. सुरुवात झाली तर चैतन्य कानिफनाथ महाराज मढी या ठिकाणी, त्याच्यानंतर आम्ही 2017 पासून श्री क्षेत्र देवगड या ठिकाणी प्रत्येक पौर्णिमेला सर्व सेवेकरी सेवा देत असतो.
हां हां
पण आमचे बाबाजी औपचारिकता समजा पंढरपूर असेल, नाशिक त्र्यंबकेश्वर असेल, देहू असेल किंवा काही याचे मुस्लिम सामान बांधवाचे सण असतील तर काही मस्जिदमध्ये, जर नाताळ ख्रिश्चनचा असेल तर एखाद्या चर्चमध्ये, जिथं जिथं बाबाजी आम्हाला पाठवतील तिथं आम्ही स्वच्छतेसाठी स्वयंस्फूर्तीने जातो.
हां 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 हां
आणि विशेष बाब म्हणजे हे सर्व सेवेकरी स्वखर्चानं हे कामं करतात.
हां हां. अरे वा, मस्त मस्त. बाकी काय सांगाल, म्हणजे तुमचं राहायचं खायचं कसं असतं राहण्यासाठी वगैरे?
म्हणजे आम्ही फक्त देवगडच्या बाबांचं नाव घेऊन निघालेले सेवेकरी आहेत.
हां
फक्त आम्हाला आळंदी देवस्थानकडून स्वच्छतेच्या सेवेचा निरोप मिळाला, इतके सेवेकरी आनंदी झाले.
हां हां
मग त्याचा आम्हाला सेवेची परवानगी मिळाली.
हां.
ही समजल्यानंतर आमच्या गावाकडले इकडे काही लोक रहिवासी आहेत, तर आमच्या पूर्ण चहापानाची 2 दिवसाची व्यवस्था सर्व स्वयंस्फूर्तीनं लोकांनी केली.
अरे हां.
एकही रुपया खर्च करण्याची आम्हाला वेळ आलेली नाही आजपर्यंत.
अरे वा, मस्त काम करताय, मस्त काम, एकदम भारी.
हो, फक्त काम म्हणजे आज आम्ही सकाळपासून केंद्रीय महाराज आश्रम पूर्ण ज्ञानेश्वरी मंदिर सकाळपासून पूर्ण स्वच्छ केलं.
आम्ही बघत. हां हां. अरे वा.
त्याच्यानंतर जोग महाराज शिक्षण संस्था, त्याच्यानंतर पूर्ण जे ज्या ज्या ठिकाणी मठ मंदिर आहेत त्या त्या ठिकाणच्या प्रत्येक ठिकाणी जाऊन असे गट केले आम्ही.
हां हां हां
प्रत्येक गटाने प्रत्येक गल्ली घ्यायची, त्या मठात जायचं, तिथली सगळी स्वच्छता तिथल्या मठ मंदिराच्या जे व्यवस्थापक आहेत त्यांच्या परवानगीनं मग तिथली स्वच्छता आम्ही सगळी केली.
हां हां हां
आता काय झालं, पूर्ण स्वच्छता आमची झालेली.
हां
आता काय झालं, दोन्ही घाट झाले.
हां
मुख्य माऊलीचं समाधी मंदिर आहे, त्या समाधी मंदिराचा पूर्ण परिसर, त्याच्यानंतर वरच्या टेरेसवर जी भरपूर घाण होती ती आमच्या सेवेकऱ्यांनी पूर्ण काढली.
हां. चारी बाजू. हां हां. अरे वा.
त्याच्यानंतर आता भाविक या वारीसाठी येणारे जे भाविक आहेत यांची गर्दी लक्षात घेऊन या ठिकाणी नवीन दर्शन बारी तयार केलेली आहे.
अरे वा.
तर ती बारी पूर्ण साफ करण्याचं आमचं काम आमच्या सेवेकरांनी केलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी आम्हाला सेवा मिळाली, आम्ही खूप खूप समाधानी आनंदी आहोत.
अरे वा, मस्त मस्त, एकदम भारी काम करता.
हो.